इतक्या खालच्या पातळीची ती माणसं आहे ती, त्यामुळे त्यांची नाव घ्यायची इच्छा होत नाही माझी. आपल्या चांगल्या मुखात न आपण आपल्या देवाचं परमेश्वराचं नाव घेतो, मग त्या मुखात तसल्या खालत्या पातळीच्या माणसांची नाव घ्यायची नाही ती. समजने वाले को इशारा काफी है, किती तुला कॉपी करायची ती कर, भाद्रा शेवटी गाठ माझ्याशी आहे. घ्यान पुसा उठा.
लागा तू एक बाय जगा इगडीच झाली.
का
बायांची कामं बायांनी करायची का गड्यासनी सांगायची?
म्हणून बिनधास्त राहायचं, दुसऱ्याला पण टेन्शन द्यायचं नाही, स्वतः पण घ्यायचं नाही.
सकाळ आणून दिलंय बघा ह्या बघा हे दांडक.
पुसून घ्या म्हटलं कोबा.
आणि आज घरी आहे म्हणल्यावर म्हणते तुम्ही कोबा पुसून घ्या, मला जित्राबाचं बाकीचं बघायचं आहे बाहेरचं. पण अं, बायांची कामं बायांनी केलेली चांगली दिसते. ही कामं जर गडी करत बसलं,
ही बायांची काम कोण कोण म्हटलं बायांचीच काम आहे ती सगळी, ही बायांचीच काम आहे ती. बहिणीनं मला येत नाही ना पुसायला, हे असलं आणलंय काय ती. पहिलं बरं होतं, फडकं घ्यायचं, बादली घ्यायची, पुसून घ्यायचं. ही वांकारला हा हा तर तर
अहो हिला हाय मणक्याचा त्रास म्हणून कमराचा कंबर दुखते म्हणून हे आणलंय, तर हिला ही नको वाटतंय.
हा नको नको
हिला काय वाटतंय मला अजून बादलीन फडकच द्या.
जुती वांकार घेत होतो पुसून, पण हे मला काय जमत नाही वय असलं. हे असलं खेडं पडत नाही बघा चालत. आपलं जुनं ते जुनं, ए ते ऐकत वय सगळी घाण घुण कडक कोपराची सगळे काय असेल ती निघते. आणि उगा ह्याला पैसे घालून शिना हे आणलंय असलं. बरं जा दे बहिणीनं, सगळ्याला आज नाही वेळ शुभ सकाळ. तर भावा भावांचं भांडण लवकरच मिटल ही अपेक्षा आहे माझी. कारण की भाऊजी रात्री ज्योतीला म्हणत होता, अगं मह्या जेवलाय का, ती दादा फिदा काय म्हणत नाही तर बरं का, नाही तर तुम्ही म्हणसाल डायरेक्ट नाव कसं भावानं घेतलं, ती पहिल्यापासून त्यांना सवय लागलेली आहे.
गावाकडली माणसं आहे, मी बी हाक मारायचं झालं तर नावानंच हाक मारतो आणि ते बी मला बोलायचं झालं तर नावानंच बोलतो.
मग लयच माया आली का नाही, मग काय म्हणतात माहिती का, मावा म्हणतात, मावा आहे घरी असं म्हणतात. मग लय दोघात एकामेकात प्रेम आहे बरं का बहिणीनं. पैशापेक्षा भावाभावात खरंच प्रेम पाहिजे आहे, कारण की त्या भावाभावात प्रेम असलं ना आनंद वेगळा असतो, घराला घर पण असतं. गाव दोन तीन दिवस झालं ह्या दोघांच्यात भांडणं आहे ती, पण आम्हा दोघीला लय टेन्शन यायला लागलं या, कुठल्या कामात ध्यान लागना काय नाही. तर बघा दोन तीन दिवसात आपल्याला जायचं आहे आपल्या माहेरला, पेहाला जायचं आहे. ज्योतीला पण चल म्हणलं होतं जाऊ आपण, तिघं पण जाऊ म्हणलं होतं, जाऊन शिना जत्रा बघून येऊ. पण काय झालं, ती पण म्हणली सगळेजण जाऊन ताई घरी कोणच नाही, ह्यांनी जाते तर बॉक्स भरायला, परत तुम्ही जायचा जित्राबा आहे ती शर्ट करड घराला कोण आहे आपल्या दोन, तुम्ही जावा तुम्ही येस तर मी सगळं काय बघते. बघा असं लिकरू म्हणल्यावर मला पण भारी वाटलं, पण एकटं राहायचं म्हणल्यावर जरा वाईट पण वाटतंय. तरी पण बघू पुढच्या पुढं काय होईल ते होईल, शक्यता कमी आहे, पुढंच कळेल.
तसं नाही, शक्यता कमी आहे म्हणजे कसं आहे, घरी पण माणूस लागतंय. आज तिच्या आहे काय प्रपंच काय आपला आहे, एक का होईना दोन्ही घरात आता भला पहिल्यापासून वेगळं आहे, मनानं एक आहे, पण दोन्ही घरी एक तर माणूस लागतोच हो.
कारण आजकालच्या जगात कसं आहे, जिथं सगळं लोक निघून जाते तिथं मागं काहीतरी घडामोडी होत असते.
घडामोडी म्हणजे दुसरं काय नाही व. आम्ही घरी कोण नसलं की आमच्या रानात कुठं काय लिंब टाक नारळ टाक असलं होतंय, दारात आणून काय ठेवू. ह्याच्या ह्याच्यामुळं बघा दाजीला पण म्हणते कॅमेरा ही बसवा, कुठं आपण बाहेर गेलं तर आपल्याला कळतंय बाबा आपल्या दारात कोण येतंय रानात कोण येतंय, कळतंय ना माणसाला कॅमेरा असल्यावर. पण दाजी म्हणते तर जरा थांब होईस, तुला सगळं पाहिजे कुठं आणायचं, जरा दमान धर.
अहो दाजीपाशी आता इतका पैसा आहे बोलायचं काम नाही, खिशात जर हात घातला तर लय मोठं बंडल येते होते.
अहो येईल की आज नाही उद्या येईल, उद्या नाही परवा येईल, कष्ट चालू आहे ना.
अहो आपल्या कार्यक्रमानं मी काल पण तुम्हाला म्हणलंय आपण झालोय सध्या शांत.
अहो आज नाही उद्या येईल का नाही, देव तुमच्या पाठीशी आहे का नाही?
येईल की मग आल्यावर करू की, पण तुझं कसं असतं कुठलीही गोष्ट तो मागितली किंवा बोलली ना तुला जलद पाहिजे, आणि जलद आणून कुठनं द्यायची ही सा मला पहिल्यांदा प्रश्न पडतो.
मग असू द्या, तुम्ही काय जलद आणू नका,
आता काय लोक आमची कॉपी करते ती करणं ती करणाऱ्याला आम्हाला काय म्हणायचं नाही, आम्ही जे बोलतोय आणि जे आम्ही करतोय ही गोष्ट करणारच आहे, यात खोटं नाही.
आणायचे आहे पण जरा वेळ आहे. पण अगोदर आम्ही बोललो होतो, कसं झालं आम्ही बोलून गेलो आणि त्यांनी करून दाखवलं, एवढ्यात फरक आहे, आहे का नाही? असू द्या असू द्या असू द्या, जाऊ द्या.
असं द्या इरस इरस
कॉपी करणाऱ्याला कर म्हणायचं, इरस करणाऱ्याला कर म्हणायचं. तुला किती कॉपी करायची आहे किती नाही ती तर सगळं काय असं पटांगण सकाळी लुटून घेतलं. या घरी कोण नाही जुती पण रानात गेली या. शरडासनी काय तर थोडं ठापं ठुपं आणती म्हणली. माझं जरा महुदाला काम होतं, ह्यांना म्हणलं होतं जाऊन येऊया महुदासन महुदासनं. तर ह्यांनी म्हणलं आता काय मला जुळत नाही, कारण की ह्यांना जायचं जरा बाहेर बाहेर म्हणजे दुसरं जरा पर्सनल एक त्यांचं काम आहे आणि महत्त्वाचं काम आहे. त्या कामामुळं दाजी दोन तीन दिवस झालं लय टेन्शनमध्ये येतं, पण ती पण टेन्शन लवकरच दूर होईल, कारण की जे आपण टेन्शन घेतो का नाही काय त्यातनं लवकर वाट निघते हे तुम्हाला माहीत आहे का नाही?
निगाव वाट हीच अपेक्षा आहे हो, माझं काय दुसरा अपेक्षा नाही. कसं आहे पळणारा एकला आहे, पळायचं कुठपर्यंत म्हणजे काय म्हणते ती क्षमतेच्या बाहेर झालंय माझं, तरी पण मी चिकाटी सोडणार नाही, का तर माझ्या मागं माझी खंबीर साथ द्यायला आहे की.
बघा बरं आज बोलून दाखवलं का नाही, हळू का होईना पण बोलून दाखवलं.
हळू नाही मस्त मोठ्यानं म्हणतोय, ज्या वेळेस मी खचतोय त्यावेळेस ही मला आधार देते, आणि काय ज्या वेळेस ही खचते त्यावेळेस मीच तिला म्हणतो दे सोडून, जगात आलोय म्हणल्यावर जगायला आपल्यालाच लागणार आहे, आपली दोन लेकरं आहे ती काय आपलं असेल ती प्रपंच संसार आपल्यालाच करायचा, खचून कसं चालायचं. आणि शेवटी ज्या वेळेस दोघं बी खचतो त्यावेळेस आधार फक्त आमची आम्हाला लेकरं देते ती. जीवनात येऊन आम्ही काय कमवलं असेल तर आधी बी म्हणलंय ते, पण त्या जीवनाचा ज्यावेळेस आमचा पूर्ण सपाट एंड व्हायचा वेळ असेल आणि त्यावेळेस आम्ही एखादा वाईट निर्णय घेतला तर ती लेकरं आम्हाला घेऊ देत नाही.
लय माया आली आज, डोळं पण गच भरायला लागले ते लेकरांचं ध्यान झाल्यामुळं, त्यामुळं जरा इमोशनल झालं दाजी तुमचं.
लेकर नाही ती हो, करमत नाही. इमोशनलचा विषय नाही. आज जरी फोन आला ही बोलत असली तरी म्हणणार पप्पा कुठे गेलेत आधी पप्पाकडे.
पप्पाच लय लडकाय लेक, पप्पा पहिले लागते तर.
आणि काल सकाळी फोनवर त्यांच्या संग बोललो त्या तेव्हापासून अजून त्यांना फोन बी नाही आणि मीच घरी नाही तर फोन कुठनं करणार?
दूध वाढाय गेलं तर तिकडंच दुसरं काय काम निघालं तिकडे गेलं. आता आलं मला म्हणलं पोरांचा फोन आलता का? मी म्हणलं आलता, दादूचा फोन आलता. तर पप्पा कुठं असं म्हणलं का पप्पा कुठे गेले तर का? मी म्हणलं तसं काय म्हणलं नाही ती, मग मी मी बाहेर आलोय परत तुला फोन करतो एवढं म्हणलंय, म्हणलं एवढं ह्यांना म्हणलं जा द्यावं.
दोन्ही बी लेकरं असू द्या, पप्पा कुठं आहे विचारली शेवट अं, ही करत नाही ते.
हे का इस्टेट दम निघत नाही है का नाही?
हा.
हा मेन काय आहे माहिती आहे का, गाडी बंगला ही कुठल्या कामाचा नाही. मी हजार वेळा म्हणलं ना, अजून एक वेळ म्हणते मेन इस्टेट आपली दोन लेकरं आहे ती काय, कारण की ती इस्टेट किती पण पैसा होता, किती पण तुम्ही कुठं पण जावा, ती अनमोल रत्न त्याचा मोलच करता येत नाही त्या अनमोल रत्नाचं.
किंमत किंमत करता येत नाही हो.
कारण की जे देवानं मला दिलंय ना त्यात मी खरंच सुखी समाधानी आहे. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, काय कसं असेल तसं असेल. वेळ एक ना एक दिवस प्रत्येकाच्या येते. आपण कुठल्या पाप्याचं पाय धुतले तर बाबा आपलं दिवस येणार नाही, तर प्रयत्नही चालू ठेवायचा इथं. फक्त वाईट दिवस आले की माणूस जरा टेन्शन मध्ये येतं, उस बोलतं, त्यात माणसाचा गैरसमज होतं. माणूस म्हणतं हिच्या अंगातच लय दांडपणा आहे, हीच आगाव आहे. पण आगाव नसतं. जर मी आगाव असती तर मी मागंदीच कुठलंच नातं चांगलं सांभाळलं नसतं, कुठलं नातं टिकवलं पण नसतं. मी कशी आहे कशी नाही परमेश्वराला माहित आहे, माझ्या स्वामीसनी माहित आहे की मी खरंच निर्मळ मनाची आहे. मला कुठल्या गोष्टीचा लोभ नाही, कुठल्या गोष्टीचं की बाबा मला ती केल्यानंतर ना त्यांच्याकडं ती मिळत, अशी तर अपेक्षा आपण आजपर्यंत खरंच कधी ठेवली नाही. ख फक्त एकच कष्टाला आपले यश मागायचं, आपल्या कुकाला बळ मागायचं, बस आपली लेकरं सुखी, आपल्या सुखी, एवढं आहे खरं बरं का.
आपण सुखी जीवनात. मी तर म्हणतो लेकरं सुखी असली की आपण सुखी.
हे बघा देवानं मी म्हणते माझं घर असं पत्र्याचं आहे काय, पण ह्या पत्र्याच्या घरात ही आहे तर माझ्या संग, माझी दोन लेकरं आहे ती माझ्या संग, दोन वेळेचं सुखाचा घास खातोय आनंदानं, ह्याच्यापेक्षा सुख दुसरं कुठलाही माहिती नाही. काय याय जायला गाडी नव्हती बहिणीनं, कुठं जायचं म्हणलं तर ह्या माझ्या गाडीवर गेलं की माणसं जरा आम्हाला विस वेगळ्या नजरेने बघायची. पण तुम्हाला खरं सांगते, ही माझी लक्ष्मी आहे काय, ही लक्ष्मी आहे माझी. ह्या लक्ष्मीला मी कधी विसरणार नाही, कधी माझ्या दारात हिला जाऊ देणार नाही. आणि ती जशी लक्ष्मी आहे, जशी ही माझी लक्ष्मी दारात आली का नाही, तसं सुद्धा जीवनात थोडंफार बदल व्हायला लागले. आणि इथून पुढं खरंच लय बदल होणार आहे. तर तुम्ही हळूहळू बघचाल तुमच्या कविताताईच्या जीवनात कसा बदल झालाय, कसा म्या बदल आणलाय हे तुम्हाला दाखवणार आहे. कुठं मी जात नाही, तुमचं दाजी जात नाही, तर फक्त जीभ माकडं बोलले ती ना, त्यांची नाक मात्र मला का नाही पाडायच्या इथे. होय का नाही?
वेळ येणार, लवकरच येणार.
वेळ येणार आहे, प्रत्येकाची वेळ येते. जी जी बोललाय ना तुम्ही दोघ जण, तुमची खरंच तुम्ही लय बोललाय, असू द्या. प्रत्येक जण मग वेळ म्हणतं की त्यांचं नाव घ्या. बहिणीनं त्यांचं नाव घ्यायची सुद्धा माझी इच्छा होत नाही, इतक्या खालच्या पातळीची ती माणसं आहे ती, त्यामुळे त्यांची नाव घ्यायची इच्छा होत नाही माझी. आपल्या चांगल्या मुखात न आपण आपल्या देवाचं परमेश्वराचं नाव घेतो, मग त्या मुखात तसल्या खालत्या पातळीच्या माणसांची नाव घ्यायची नाही ती. समजने वाले को इशारा काफी है, किती तुला कॉपी करायची ती कर, भाद्रा शेवटी गाठ माझ्याशी आहे.